बबन लवकर पळ व हरिण धर. रतन सरळ बस व भजन कर. कमळ रस बनव, मग कप भर. हसन वर बघ, मग वर चढ.
हाय, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर श्रेयाचा चालला होता अभ्यास, शनिवारचा आहे हा व्हिडिओ. तर श्रेयाचे केस धुतले होते छान, सुट्टी होती तर. आणि अभ्यास चालला होता श्रेयाचा सकाळी आणि माझा चालला होता इकडे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये आज मी बनवणार होते बेसन पोळी आणि मिरचीचा ठेचा आणि पापड त्यासोबत. तर येथे चालला माझा मिरच्या भाजणं चालल्या होत्या हे ठेचा वाटण्यासाठी. तर लोखंडी तवा आहे हा, याच्यावरच मी पोळ्या करते. कधी हँडोलिनच्या याच्यावर करते, कधी याच्यावर लोखंडी याच्यावर करत असते. तर ठेचा वाटायचा म्हणजे करायचा असला मला तर मिरच्या भाजायच्या असल्या तर मी लोखंडी तव्यावरच भाजते. तर इथे छान मिरच्या भाजून घेतल्या, म्हणजे छान त्याला मिरच्याला कलर येईपर्यंत म्हणजे भाजून घ्यायचे आहे छान, तेव्हा मग ठेचा छान लागतो. तर थोडं तेल टाकलं मी त्यावरती मिरच्यावरती आणि ते भाजून घेतले ते. तर त्यामध्ये थोडे शेंगदाणेसुद्धा टाकायचे आहे, खूप छान लागतो त्यामुळे ठेचा जरा म्हणजे असं जास्त तिखट लागत नाही शेंगदाण्यामुळे. तर शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहे मिरच्यासोबत. तर आणि त्याला सारखं सारखं सराट्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. तर इथे शेंगदाणे भाजून झाले.
दोन्ही क्रीम टाकले याच्यात. दोन्ही क्रीम, ते दोन्ही क्रीम.
आणि थोडं इथे मी शेंगदाणे आणि मिरची भाजून झाल्या तर मी ते लसण म्हणजे शिलून घेणार आहे. तर लसणाचा गाठा घेतला इथे आणि आणखी छान मिरच्या बघू शकता तुम्ही, मिरच्या आणि शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. आणि इथे लसण शिलून घेतला मी ठेच्यामध्ये टाकण्यासाठी. लसण पण भरपूर पाहिजे तेव्हा ठेचा छान लागतो.
पहिल्यांदाच.
तर इथे मिरच्या आणि शेंगदाणे भाजून झाले, तर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर प्लेटमध्ये काढून घेऊन खलबित्या घेणार आहे ठेचा वाटण्यासाठी. तर इथे थोडा वेळ थंड होऊ दिल्या मिरच्या आणि त्यामध्ये लसण टाकला आणि ते सर्व खलबित्या आहे माझा जो लसण कुटायचा, ठेचा कुटायचा, त्यामध्ये मी टाकून घेतलं सर्व आणि मीठ टाकलं थोडं चवीपुरतं आणि ते इथे कुटून घेणार आहे चवीपुरतं मीठ आणि त्याला छान आबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही करायचं, छान लागतो असा थोडं बारीक थोडा ठोकर. तर इथे ठेचा झाला आहे माझा तयार. तर मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. छोटंसं बाउल आहे, त्यामध्ये मी चमच्याने पोहे खायच्या चमच्याने काढून घेणार आहे. तर इथे सर्व ठेचा मी काढून घेतला आणि त्यामध्ये तेल टाकलं आहे थोडं आणि मिक्स केलं. खूप छान लागतो खायला हा ठेचा. तुम्ही सुद्धा असा का म्हणजे अशा प्रकारे करून बघा, खूप टेस्टी आणि म्हणजे जास्त तिखटसुद्धा लागत नाही. तर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जे बेल असते त्याला क्लिक करा. तर येथे ठेचा झाला आहे माझा तयार आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि माझ्या लाईकसुद्धा करत जा. कमेंट असतात भरपूर पण लाईक नसतात, तर लाईक पण करत जा. तर येथे मी बेसन बनवण्यासाठी येथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि कोथिंबीर, लसण आणि हिरवी मिरची घेतली आहे. 2-3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. तर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकलं होतं, तेल टाकलं आहे थोडं.
आणि तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तर तडतडली की त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान तळलं की त्यामध्ये लसण टाकून घेतला आणि लसण थोडा तळतळत आला की त्यामध्ये मिरची टाकून घेतली हिरवी. हिरवी हिरवी मिरची तळत आली की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तो छान परतू द्यायचा आहे. तर इथे छान कांदा आपला परतला आहे. तर त्यामध्ये मी येथे हळद टाकणार आहे 1 चमचा छोटा चमचने आणि तिखट 1 चमचा, मिरच्या आहे तरी सुद्धा येथे मी लाल मिरची टाकलेली आहे. छान लागते दोन्ही मिक्स. आणि त्यामध्ये कांदा, हळद आणि तिखट टाकल्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेला. छान असा परतू द्यायचा आहे त्याला. आणि ते सर्व परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं बनवायचं आहे बेसन त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर त्याला ढवळून घ्यायचं आहे एकदा आणि त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे वरती. त्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर बेसन घेतलेलं आहे मी ते चाळून बेसन घेतलेलं आहे. आणि येथे रई आहे, स्टीलची रई आहे, त्यानुसार मी त्याने इथे घोटून घेणार आहे बेसन, हटून घेणार आहे. तर एका हाताने सोडायचं आहे, छान असं बोटाच्या सहाय्याने हळूहळू टाकायचं आहे आणि एका हाताने हटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तर बेसन तर सर्वांनाच येतं, पण वेगवेगळी पद्धत असते प्रत्येकाची. तर मी अशा पद्धतीने करते. तर एकही गिठोळी म्हणजे गिठोळी त्यामध्ये राहत नाही. छान होतं बेसन. हलवत राहायचं नेहमी.
तर एक पण गिठोळे राहत नाही त्यामध्ये. तर येथे आपल्याला जेवढं घट्ट लागतं तेवढं बेसन टाकून घ्यायचं आहे आणि एका हाताने हटवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही केलं मी इथे. छान मध्यम आकाराचं केलं आहे, म्हणजे जसं मला लागतं तसं. आणि छान याला म्हणजे शिजू द्यायचं आहे 5-10 मिनटं. आणि सर्व अशा जे गिठोळे असले त्या फोडून घ्यायच्या आहे, म्हणजे होतच नाही आणि थोड्याफार असले तरी, आणि छान हटून घ्यायचं आहे. तर खूप छान बेसन झालेलं आहे. टोमॅटो, कोथिंबीर, कांदा आणि लसण. तर खूप छान लागतं बेसन ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळ्यासोबत गरम गरम बेसन छान लागतं. तर आम्ही पोळी आणि बेसन केलं होतं आणि ठेचा हिरव्या मिरच्याचा. तर इथे मी श्रेयाला आणि तिच्या म्हणजे तिच्या पप्पाला इथे वाढून दिलं. तर त्यामध्ये पापड पण भाजले होते. तर घरीच केलेले पापड आहे माझे, उडदाच्या डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे मिक्स. तर बेसनासोबत, बेसन पोळीसोबत पापड छान लागतात. तर कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा कमेंट्स करून, आणि आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.